अभिनेत्री पूजा बिरारी बांदेकरांची सून होणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून चालू होत्या. मात्र सोहम आणि पूजा यांनी दोघांनीही यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. तर आता नुकताच दिलेल्या एका मुलाखतीत विशालने सोहम आणि पूजा यांचं लवकरच लग्न होणार असल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली आहे. याशिवाय सेटवर पूजाचं केळवण देखील पार पडलं. येड लागलं प्रेमाचं मालिकेच्या सेटवर संपूर्ण टीमने मिळून पूजाचं केळवण केलं होतं. यावेळी मालिकेतील कलाकार, तज्ज्ञांची टीम देखील उपस्थित होती. पूजाने केळवणासाठी सुंदर अशी साडी नेसली होती. तसेच सहकलाकारांनी मिळून तिला गिफ्ट देखील दिले होते. यावेळचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या दरम्यान पूजा यंदाच्या वर्षी बांदेकरांच्या घराच्या गणपती बाप्पाच्या महाआरतीला सुद्धा गेली होती. याशिवाय दिवाळीत सोहम बांदेकरने पूजाने शेअर केलेल्या फॅमिली फोटोवर हार्ट इमोजी देत कमेंट देखील केली होती. मात्र दोघांनीही त्यांच्या नात्याबद्दल अधिकृत घोषणा केलेली नाही. तर सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी यांच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.